Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून घोषणांचा पाऊस पाडला जात आहे. त्यातच आता राज्य सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिना पंधराशे रुपये मिळणार आहे. त्यानंतर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करण्यात यावी अशी मागणी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी केला आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली, त्याचप्रमाणे लाडका शेतकरी भाऊ अशी योजना आणावी आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी केली आहे. मुख्यमंत्री अजित पवार आज नाशिकच्या दौऱ्यावर आहे. याच पार्श्वभूमीवर येवल्यात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अजित पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये आज काम करत आहोत. आम्ही मधल्या काळात मवियामध्ये होतो, मग ते सरकार पडले. आमदारांनी आम्हाला सांगितलं की आपण सरकारमध्ये जायला हवे, कारण आपल्याला विकास करायचा आहे. आम्ही सत्तेला हपापले नाही. अहो, सत्ता येते आणि जाते. आम्ही यशवंतराव शिव शाहू आंबेडकर यांची विचारधारा सोडली नाही. आम्ही सरकारमध्ये गेलो नसतो तर योजना तुम्हाला देता आली नसते, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह व खासबाग मैदानाच्या पुनर्बांधणीसाठी कोल्हापुरातील काँग्रेसचे खासदार आमदार यांच्याकडून पाच कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी काँग्रेसकडून सर्वतोपरी सहकार्य व प्रयत्न केले जातील अशी ग्वाही काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. दरम्यान संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी शाहू ग्रुपच्या वतीने सुद्धा दहा लाख रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्यात सध्या मराठा आरक्षण प्रश्नावरून वातावरण चांगलेच तापल्याचं दिसत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मराठवाड्या दौऱ्याला काही ठिकाणी विरोध होत असून आरक्षणासंदर्भात त्यांनी केलेल्या विधानावरून मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जालन्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या दहा ते पंधरा पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. महत्त्वाच्या व्यक्तींच्या दौऱ्यादरम्यान काळे झेंडे दाखवणे, निदर्शने करत गाड्या अडवण्याची कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. राज ठाकरेंच्या दौऱ्यात कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारी म्हणून हा इशारा देण्यात आला आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी बैठकांचा धडाका लावला आहे. सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विभागानुसार भाजप आमदारांच्या बैठका घेत असल्याचे चित्र दिसत आहे. गुरुवारी रात्री फडणवीसांनी पश्चिम महाराष्ट्रातील भाजप आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आमदारांना विधानसभेचा कानमंत्र दिला, तसेच जिंकून येणाऱ्या आमदारालाच तिकीट देणार असल्याचं सांगितल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची धाकधूक वाढली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बीडमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकण्यात आल्या. या आंदोलनात शिवसेनाचे कार्यकर्ते असतील, पण त्या आंदोलनाची पक्षाचा संबंध नाही, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मात्र मनसेने आम्हाला इशारा वगैरे देऊ नये असंही त्यांनी सुनावलं आहे. महाराष्ट्राच्या गादीवर लोटांगणवीर बसले आहेत असं म्हणत राऊत यांनी टीका केली. राऊत मुंबईमध्ये माध्यमांशी बोलत होते. महायुतीनं महाराष्ट्राची अस्मिता दिल्लीत गहाण ठेवली आहे, त्यामुळे महायुतीचा हिशोब चुकता करावा लागेल असा इशारा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिला आहे. महात्मा गांधी यांच्या ऑगस्ट क्रांतीला ब्याऐंशी वर्ष होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसनं मुंबईत कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी विजय वडेट्टीवार बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्राला नख लावण्याचे काम सुरू आहे. त्यामुळेच आपल्याला सावध राहिले पाहिजे. इंग्रजांविरोधात बंड पुकारताना महात्मा गांधींनी चले जावचा नारा दिला होता. आता महायुती सरकारविरोधात चले जावचा नारा द्यावा लागणार आहे असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज्याची उपराजधानी नागपूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. यात बनावट पदवीचे लोन आता नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठापर्यंत पोहोचल्याचं नव्यानं समोर आलं आहे. यात विद्यापीठात चक्क बनावट पदवी आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणात दोन संशयित आरोपी बनावट ट्रान्स्क्रिप्ट तयार करण्यासाठी बनावट पदवी देऊन विद्यापीठात पोहोचले होते. मात्र दस्तऐवज साक्षांकित करण्याच्या प्रक्रियेदरम्यान विद्यापीठ प्रशासनाला ही बाब लक्षात आली आणि ह्या प्रकाराचा भांडाफोड झाला. पुण्याची ओळख आता ड्रग्जचे शहर म्हणून झाली आहे. ललित पाटील प्रकरणानंतर आणि पबमध्ये घडत असलेल्या घडामोडींमुळे तर ड्रग्ज तस्करीचे किती मोठे रॅकेट असेल याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात मोठी ड्रग्ज रॅकेट समोर येत आहे. अशातच पुण्यात पुन्हा एकदा ड्रग्ज रॅकेट उघड झालं आहे.
विश्रांतवाडी परिसरात एम डी ड्रग्जचा साठा पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. या ड्रग्जचे बाजार मूल्य एक कोटीपेक्षा जास्त असल्याची माहिती आहे. साधारण अर्धा किलो एम डी ड्रग्जचा साठा पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. पुण्यातील विश्रांतवाडी परिसरातून हे एक कोटीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी तीन तरुणांना अटक केली आहे. सध्या राज्यातील तुरळक भागात पाऊस पडत आहे. पावसाचा जोर कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणातील रायगड जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागातील नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.